रसिक मित्रो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी एक कविता युरोपची सैर सादर करीत आहे. करावी युरोपाची सैर, मार्च एप्रिल मे जून, पहावा तेथील निसर्गरम्य हिरवीगार रान, घनदाट जंगल, अनुभवावी ती उन्हाची तिरीप, रात्री 11पर्यंत सूर्याचे दर्शन, सुबक रस्त्यांचं विणलेलं जाळ, भव्य अतिभव्य गिरिजाघर, गोड गुलाबी थंडी, हलका पाऊस, गोऱ्या पान रमणीनी भरलेला देश. बाहेर जरी अनुभवता कडाक्याची थंड, घर बनवली आहेत उबदार. शांतता स्वच्छता येथील पाहता, वाटू लागतो मनाला हेवा, असा युरोप पुन्हा पुन्हा पहावा. पहावी येथील शेतीशैली खास, नियोजनाचे घ्यावे धडे येथून. कठीण निसर्गावर करुणी मात, शेतीमाल जगात निर्यात करतात. समुद्र पाणी खेळवुनी अंगा खांद्यावर, करुणी दाखवले पाण्याचे नियोजन. वाढवले तुलीप फुलांचे उत्पादन, करुणी फुले निर्यात वाढवले वित्तमान. करावी युरोपाची सैर, मार्च एप्रिल मे जून. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल जर आपण अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.